HINDAVI NEWS चॅनलमध्ये या ठिकाणी आपलं सहर्ष स्वागत आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक रणधुमाळी चालू आहे. या ठिकाणी शिरूर आणि आंबेगाव या मतदारसंघातून देवदत्तजी निकम आणि दिलीपराव वळसे पाटील अशी सरळ सरळ लढत या ठिकाणी चुरशीची लढत म्हणावी लागेल. या ठिकाणी पाबळी पाबळ नगरीचे अरुण शेठ चौधरी, शिक्षण संस्था माजी अध्यक्ष आहेत ते, त्यांच्याकडून जाणून घेऊया की सध्याची चालू इलेक्शनचं वातावरण आहे, रणधुमाळी चालू आहे, ते या आपल्या माध्यमातून काय सांगतात की कोणाचं वार आहे जास्त?
आता जी विधानसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि देवदत्त निकम यांच्यात सरळ सरळ लढत आहे. पण ही लढत असली तरी त्यामध्ये या भागातल्या विकास कामांचा सगळा आढावा घेता, या परिसराचा बदल बघता की नामदार वळसे पाटील साहेबांच्या बाजूनं सगळं वातावरण झुकलेलं आहे आणि ते चांगल्या मताधिक्यानं या ठिकाणी निवडून येतील अशी सर्वसामान्य जनतेची आमची सगळ्या सगळ्यांची या ठिकाणी या वातावरणामधून हा बदल दिसतोय.
तसं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आदरणीय नेते मानले जातात, कारण त्यांनी महाराष्ट्रामध्ये अनेक मोठमोठी पदं भूषवलेली आहेत. तर वारंवार त्यांच्यावरती विरोधकांकडून आरोप होतो की निष्ठा, वारंवार ते म्हणतात की पवार साहेबांना सोडलं, पवार साहेबांना सोडलं, निष्ठा त्यांनी सोडली. तर निष्ठेबद्दल आपलं काय मत आहे?
निष्ठा या विषयावरती जर बोलायचं झालं तर आता दोन उमेदवार आहेत, नामदार वळसे पाटील साहेब आणि निकम साहेब. तर ह्या दोन्ही उमेदवारांबद्दल बोलायचं झालं तर समाजात आता समजा म्हटलं जातं की साहेबांनी पवार साहेबांबद्दल निष्ठा सोडली असं तुम्ही म्हणताय, पण तसं नाही आहे. पवार साहेबांच्या हृदयामध्ये वळसे पाटील आणि वळसे पाटलांच्या हृदयामध्ये पवार साहेब आहेत. हे आपण त्या दिवशी सुद्धा या ठिकाणी बघितलं चॅनलच्या याच्या माध्यमातून, या मुंबईचे जे आमदार आहेत आव्हाड, ते म्हटले की साहेब साहेब विचारून गेले, म्हणजे साहेब तसे नाही गेले तर विचारून गेलेले आहेत त्यांना. दुसरी गोष्ट, निष्ठेचा विषय राहिला. निकम साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये जे ज्यावेळेस ते मार्केट कमिटीला उभे होते त्यावेळेस त्यांनी स्वतः सांगितले, मी गावचा सरपंच, मार्केट कमिटीचा सभापती, कारखान्याचा संचालकापासून कारखान्याचा चेअरमन, अकरा वर्षे चेअरमन राहिलो, पाच वर्षे सभापती, सात वर्षे सभापती राहिलो. ही सगळी कृपा ही वळसे पाटलांची आहे आणि आयुष्यभर मी त्यांचा ऋणी राहील, त्यांना कधी माझ्या आयुष्यात मी कमी पडून देणार. तेच आज उभे आहेत. त्यामुळे आता ह्याच्यात निष्ठा कोणी कोणाला सांगायची आणि कोणी कोणाबद्दल काय बोलायचं हा प्रश्न येत नाहीये. आज येतो प्रश्न फक्त सर्वसामान्य जनतेचे काम कोण करणार आणि त्या कामातून लोक आज या ठिकाणी वळसे पाटील साहेबांच्या बाजूने राहणार आहे. निकम साहेबांनी ज्यावेळेस मार्केट कमिटीला उभे राहिले त्या त्यावेळेस आढळराव दादा विरोधी पक्षात होते, ते त्यांच्या घरी गेले स्वतःचा विषय करण्यासाठी की मी मार्केट कमिटीला अपक्ष उभा राहिलो, मी निवडून आलो पाहिजे. म्हणजे त्यांना सुद्धा ते भाजपमध्ये जाण्याचा विचार करत होते. आता त्यांना संधी मिळाली इकडं पवार साहेबांकडं, ते आज निष्ठा सांगायला लागले मी पवार साहेबांचा निष्ठावंत आहे. ते निष्ठावंत नाही, ते निष्ठेच्या ऐवजी ते स्वतःच्या स्वार्थासाठी केलेला बदल आहे असं आमच्या जनतेच्या लक्षात आलेलं आहे.
जी गावं आहेत, साधारणतः एकोणचाळीस गावं आहेत, तेव्हा इकडे जोडली गेली आंबेगावला आणि आपला जो पूर्वीचा तालुका होता त्या तालुक्यामध्ये विभाजन झालं. निम्मा तालुका आंबेगावला गेला आणि निम्मा तालुका हवेलीला गेला. परंतु ज्यावेळेस साहेबांनी या भागाचं प्रतिनिधित्व स्वीकारलं त्यावेळेस या भागात कोणकोणते बदल साहेबांच्या माध्यमातून झाले किंवा कोणकोणता विकास साहेबांनी त्या ठिकाणी मार्गी लावला?
दोन हजार नऊला साहेब या भागातून प्रतिनिधित्व करून गेले आणि दोन हजार नऊच्या अगोदर आणि दोन हजार नऊ नंतर आमच्या या पाबळ गावामध्ये परिसरात खूप मोठा बदल झाला. हा जो बेल्हा जेजुरी रस्ता या भागामधून गेला, आमच्या या रस्त्याचं जे काही रस्ता रुंदीकरण आणि कॉन्क्रिटीकरण व्हावं म्हणून साहेबांनी जे आदेश दिले, तर आज आमच्या गावचा चेहरा बदलून गेला. कडनी रस्त्याला खड्डे पडले होते, पाणी पाऊस झाला का पाणी साचायचं. आज आमचं गाव शहरीकरणासारखं दिसायला लागलं. आमच्या गावामध्ये बदलाचा विषय बघितला तर साहेबांच्या अगोदर आमच्या गावामध्ये लाईट गेली का तीन दिवसांनी लाईट यायची. साहेबांनी या ठिकाणी लोकांची अपेक्षा बघून कुणीही मागणी न करता या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय उभं केलं आणि ते ग्रामीण रुग्णालय आज सर्वसामान्य जनतेला फायद्याचं ठरणार आहे, कारण दवाखान्याचा खर्च मोठा आहे. आज तिथं तुम्हाला काही गोष्टीमध्ये स्टाफ उपलब्ध नाही, परंतु स्ट्रक्चर पूर्ण तयार झाले, इमारत पूर्ण तयार झाली. येणाऱ्या काळामध्ये आता स्टाफ उपलब्ध होईल, स्टाफ उपलब्ध झाला का लोकांचे प्रश्न तिथेही सुटतील. मग जर साहेबांनी असे प्रश्न सोडवले असतील, जर या ठिकाणी गावातला बदल रस्ते, आज आमच्या वाडी वस्तीवर गेलं ना तर पहिले आम्हाला पाऊस झाला कशी दगडी गोळा करायला लागायची, कारण रस्ताच नव्हता वाडी वस्तीला जायला. आता अशी कुठलीच वाडी नाही राहिली की तिथे नामदार साहेबांनी निधी नाही टाकला. आता फुटणवाडीला चार कोटीचा निधी टाकलाय, पिंपळवाडी रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत पूर्ण होतोय, पूर्ण झालाय. आमचा गणेशनगर रस्ता पूर्ण झालाय, आमचा बेल्हा जेजुरी महामार्ग गेलाय, जोडकवाडी असेल, घोडेकर वस्ती असेल, चौधरी बेंद असेल, सगळ्या ठिकाणी साहेबांनी कामं केली. पाबळच्या पंचक्रोशीतली सगळी गावं त्याच पद्धतीने साहेबांनी विकास केला. मग आता हा बदल झालाच म्हणावा लागेल ना, तो बदल याच्या आधी नव्हता, म्हणून साहेबांच्या बाजूने लोक आहेत.
विचारतो, जर उद्या ही लढत झाली, मतदान झालं तर साधारणतः साहेब किती मतांनी फरकाने निवडून येतील, आपला काय अंदाज आहे?
साहेब मागच्या वेळेस एकोणसाठ हजार मताच्या पुढं मताधिक्याने निवडून आले होते आणि आता आमची अपेक्षा परतही तशीच आहे की वातावरण काही असलं तरी सुद्धा साहेब त्यापेक्षा जास्त मताने निवडून येतील अशी सर्वसामान्य जनतेमध्ये या ठिकाणी वातावरणाचा या ठिकाणी अंदाज येतो, म्हणून चांगल्या मताने साहेब निवडून येतील.
सन्माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील यांची विचारधारा सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम गेले अनेक वर्ष करत आहेत. शैक्षणिक शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा त्यांनी अध्यक्षपदावरती काम केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने काम करीत असताना साहेबांची ध्येय धोरणं चॅनलच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी मांडलेले आहे आणि त्यांनी असं शाश्वत आश्वासन दिलेलं आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये आदरणीय नामदार दिलीपराव वळसे पाटील शंभर टक्के निवडून येतील. धन्यवाद. मी Nilesh Jagtap, Hindavi news channel, Pune जिल्हा.